नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. मान्सूनच्या आगमनापूर्वी धुळे शहराची अवस्था अत्यंत बिकट झालेली आहे. शहराचे रस्ते खड्डे कमी आणि मृत्यूचे सापळे जास्त वाटत आहे. या गंभीर परिस्थितीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विधानसभा संघटक ललित माळी यांनी आज महानगरपालिका आयुक्तांना एक अत्यंत सडेतोड निवेदन देत प्रशासनाच्या निष्क्रियतेवर तीव्र संताप व्यक्त केला आहे. ही केवळ रस्त्यांची दुरावस्था नसून नागरिकांच्या जीविताला थेट आव्हान देणारी आणीबाणी सदृश स्थिती असल्याचे माळी यांनी ठणकावून सांगितले आहे.
धुळे शहरात पूर्ण खड्ड्यांचं साम्राज्य झालेलं आहे. आयुक्तांनी याकडे लक्ष द्यायला हवे. जे महत्त्वाचे स्पॉट आहे, जसं काही मोठा पूल, लहान पूल, नगरपट्टी, असे मोठे मोठे खड्डे पडलेले आहे. आता आपण सावरकर पुतळ्याजवळ आहे. या लहान पुलाला कनेक्ट करण्यासाठी हे खड्डे कमीत कमी दीड ते पावणे दोन वर्षापासून तसेच तसे नागरिकांचे इतके हाल होतात. तसंच जे आपण जी चढती चढतो या ठिकाणी मोठे खड्डे या ठिकाणी पडलेले आहेत. तर माझी विनंती आहे आयुक्तांना की या सर्व खड्ड्यांकडे यांनी गांभीर्याने लक्ष द्यावं.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.